एखाद्याचं चांगलं चाललेलं असतं, एखादा आनंदात असतो किंवा एखाद्याचं सुखाचे दिवस आलेले असतात, परंतु काही जळकुटे किंवा खाणेरड्या मनाची माणसं असतात. एखाद्याचं चांगलं चालू असेल किंवा चांगलं चाललेलं दिसलं की बरोबर खीळ घालतात. माझ्या भाषेत टंगड्या टंगडे घालण्याचा प्रयत्न करतात. अशी माणसं आतून फार कपटी मनाची असतात. दुसऱ्याचं चांगलं झालेलं त्यांना अजिबात पाहवत नाही. का हो अशी लोक का कपटीपणाने त्या ठिकाणी वागतात? कारण ही समाधानीच नसतात. लोकांच्या आयुष्यात खीळ घालणारी किंवा त्यांना त्रास देणारी माणसं ही असमाधानी असतात, असंतुष्ट असतात. त्यांना कधीच दुसऱ्याचं चांगलं पाहवत नाही. खरं आहे ना?